येणाऱ्या एकोणतीस ऑक्टोबर रोजी नांदेड येथे नांदेडमधील तमाम ओबीसी भटकेमुक्त बलुतेदार मायक्रो ओबीसी समन्वय समितीच्या वतीने महामोर्चा त्या ठिकाणी ओबीसी एल्गार महामोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे या महामोर्चाला मार्गदर्शन करण्यासाठी बहुजनांचे नेते सरदे श्री बाळासाहेब आंबेडकर राज्याचे नेते सीचे आमचे विजय वडेट्टीवार साहेब आदरणीय छगन भुजबळ साहेब आदरणीय धनंजय साहेब ओबीसी नेते लक्ष्मण साहेब ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे साहेब व इतर सर्व ओबीसी नेते या ठिकाणी ओबीसी महामोर्चाला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत या ओबीसी महामोर्चामध्ये स्पष्ट आमच्या तीन मागण्या आहेत प्रथम मागणी अशी आहे की दोन सप्टेंबर रोजी ओबीसी विरोधी राज्य सरकारनं काढलेला जी आर हा त्वरित रद्द करण्यात यावा त्याचबरोबर अठ्ठावन्न लाख बोगस ओबीसी नोंदी ज्या घेतलेल्या आहेत त्या त्वरित रद्द करण्यात याव्या त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये ओबीसीची त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्राची जातनी आहे जनगणना ही त्वरित सरकारने करावं अशी मागण्या घेऊन ओबीसी भटकेमुक्त सर्व नांदेडमधील समन्वय समितीच्या वतीने या हा महामोर्चा आयोजित केला जाणार आहे राज्य सरकार आत्तापर्यंत सर्व जाती सर्व जमाती गुन्ह्या नांदत असताना प्रत्येक जाती जातीमध्ये भांडण लावून मध्ये इथल्या प्रस्थापित समाजाला सर्टिफिकेट देऊन जी आर काढून राज्य सरकारने इथल्या साठ टक्के ओबीसी समाजाचं वाटोळ करण्याचं काम केलेलं आहे त्याचबरोबर समाजा समाजामध्ये ते निर्माण करून राज्याची आणि देशाची व्यवस्था खिळकिळ करण्याचा प्रयत्न चालू आहे माझा स्पष्ट आरोप आहे की त्या ठिकाणी देशाच्या संविधानामध्ये गोंधळ करण्याचं काम आरक्षणा संपुष्टात आणण्याचं काम हे राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून करत आहे एकोणतीस तारखेला नांदेड जिल्ह्यामध्ये अण्णाभाऊसाठी चौकापासून ते कलेक्टर ऑफिसपर्यंत भव्य मोर्चा राहणार आहे त्याच ठिकाणी प्रमुख आमच्या मार्गदर्शनचं मार्गदर्शन ओबीसी जनतेला होणार आहे त्यासाठी त्यास ती जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील सर्व ओबीसी समाजातील जातींना आव्हान करतो की जास जास्तीत जास्त लोकसंख्येने या महामोर्चाला उपस्थित राहा आमची प्लॅनिंग पाच लाख लोक लो, लोकांची आहे जनतेची आहे जस जास्तीत जास्त पाच जा लाखाच्या वरून पाच लाखाच्या वरूनच येतील अशी आमची अपेक्षा आहे